नमस्कार मंडळी, मी अनिकेत साळुंके, आपल्या कोकणी अनिकेत ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, हा पहिलाच ब्लॉग आहे. आता आम्ही दुपारचे वाजले साडेतीन, आम्ही जात आहोत मासे पकडायला. पप्पा, मी आणि माझा मित्र आला आहे मुंबईवरून. तर माझं गाव हे रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यामध्ये शृंगारपूर गाव आहे. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात, तुम्हाला दाखवतो मजा मस्ती. पाठीमागची साईड आहे घराची, हे बघा. चला जाऊया. गेलेत, तो मित्र तिथं उभा आहे. मंडळी आता चला, आता नदी आहे जवळच आहे इथून थोड्या अंतरावर. आता चाललो, मित्र गेला पुढे, चला आपण जाऊया. आणि ही रस्ता बघा, असं ह्या रस्त्यातून असं जायला लागतं. इकडे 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 खाली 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 इकडे. हम्म पप्पा गेले असतील पुढे, गेले असतील पुढे, गेले असतील तिकडे जागेवर. बघूया. ही बघा नदी आली आहे इथे.
हो, इथे गडबीड आहे पुढवरती.
ही आमची नदी आहे. आणि तुम्हाला मगाशी बोललो ना, प्रचितगड म्हणजे मी शृंगारपूर गावात राहतो, त्या गावामध्ये हे ऐतिहासिक गाव आहे. गावामध्ये प्रचितगड आहे. तर तो प्रचितगड तिकडे तो बघा समोर दिसतोय ना, तिकडे वरती आहे तो, त्या साईडला तेवढ्या पट्ट्याला. इथून जायला तीन तास लागतात आम्हाला वरती गडावर गेलो की. नदी पूर्ण आता पाणी अजिबात नाही, आता थोडे थोडे जे पाणी आहे तिथे आहेत फक्त, मोठे मोठे ढव बोलतो आपण, तिथे फक्त पाणी आहे बस, बाकी पाणी नाही.
ही नदी आणि ह्या जागेला गिरकोंडी बोलतात आमच्या इथे. आपण त्या जागेवर आलो आहे, नदीत आलो. मगाशी नदी दाखवली ती इथे खाली, तिथूनच थोड्याच अंतरावर जरा वरती आहे इथे. आणि हा बघा, हा तो ढो आहे, हा बघा हा वाला. आणि ही बघा ही आमची नदी अशी, आपण तिकडून आलो असं नदीतून खालतून. आणि हे बघा हा आपल्याला उपसायचा आहे. आमच्या इथे ढो बोलतात ह्याला. त्याच्यात मासे आहेत, थोडे मासे आहेत. आणि हे पप्पा इथे बसले आहेत पप्पा. चला घ्या करूया सुरुवात.
कुठे ह्याच्यामध्ये होती?
आहे तो थोडे.
मोठे बघितले कसे होते ती?
म्हणजे आता उपसायला चालू करूया. आता हे पाणी उचलून तिकडे टाकायचं आहे त्या साईडला, त्याच्या पलीकडे त्या ढोवात.
हा मोठा तो.
आणि इथे मासे दिसतात थोडे थोडे. आणि इथे वरती माती लावायची. पप्पा माती आणायला गेलेत. हे बघा इथे माती टाकायची. एवढी बस झाली. अशी माती लावून पाणी अडवायचं. हे वरतून पाणी येते, ते थोडं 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 पाणी वाहतंय खाली नदी इथून असं. ते नंतरला आम्ही उपसल्यानंतर हा परत ओपन करणार की मग हा डो परत लेवल होते, भरून जातो जेवढा आहे तेवढा. इकडून उचलून तिकडे खाली टाकायचा पलीकडे त्या साईडला समोर खाली. चला करूया सुरुवात, दाखवतो तुम्हाला. म्हणजे आता मासे भेटायला चालू झालेत. माझे ढो उपसून झाला, आता थोडंसं पाणी आहे ते काढतायत पप्पा आणि मित्र. आणि हे बघा मासे भेटायला चालू झाले. एवढे मासे भेटले.
ह्याच्यात आहेत मासे,
हा
घे चल.
एक तास लावू नको त्याला. कुठे होतो ते सांग.
हो तिथेच, इथेच होत.
कुठे
हां इथे होत, इथे वरती. हां बघू आहेत का मासे. हा हे बाई बाई आहेत. हो तर अजून नाही, दोनच होते.
होते तीन चार. हो काय
हे पूर्ण आम्ही खाली केली हे, आणि इकडून पाणी हे जे टाकलं ती फुल भरून गेली. आता आता हे पाणी इथून सोडायचं वरतून. आता झाले की मासे पकडून, आता थोडेसे आहेत तेवढे पकडून घ्यायचे. दाखवतो नंतरला पूर्ण मासे भेटले की. म्हणजे आता ढो उपसून झालेला आहे हा पूर्ण. आम्ही मासे पकडले जेवढे होते तेवढे सगळे. काय एवढे मासे भेटले ना तरी बऱ्यापैकी मिळाले थोडेफार, आणि खेकडेही मिळाले थोडे छोटे छोटे. तुम्हाला सगळे हे साफ करून दाखवतो एकदा आम्हाला किती मासे मिळाले ते. आणि हा बघा हा तो ढो सगळा उपसलेला. आता फक्त हां आता आम्ही पाणी अडवलं आहे ते फक्त फोडून टाकायचं आहे. आता हे पूर्ण इकडनं असं पाणी येऊन सगळं इथून हे आता भरून जाणार पूर्ण फुल पूर्ण होतं तसं सगळं. पप्पा गेले पुढे निघून तिकडे, मित्र इथे हातपाय धुतोय तिकडे कोपऱ्यात बसायला पाहिजे. इथं पलटी करू का इथे? हा हे काढून ठेव. ह्याला आमच्या इथे पाती बोलतात ह्या माशांना. हे आम्हाला चार चार भेटली आहेत आणि ह्या खवल्या आहेत.
काढ म्हणते ह्याच्यातले ते मोठे काढ, फक्त छोटे पलटी करून टाक याच्यात. हे बघा, ह्याच्यात आम्ही हे पाणी टाकलं वरतून तिकडून, त्या ह्याच्यातलं पाणी इथे टाकलं. आता हा फुल भरून इकडून इथे पाणी येत आहे. हा तोही उद्या फुल भरून जाईल पूर्ण. जास्त नाही मिळाले, एवढेच आहेत. खेकडे पण भेटले तर ना कसले, हे जिवंत आहे. हे बघा, हे छोटे छोटे खेकडे पण मिळालेत. किती तीन चार आहेत हे बघा, एवढे आहेत हे खेकडे, एवढे मिळाले. एवढेच मासे भेटले, जास्त नव्हते ह्याच्यात. आम्ही असेच फेरफटका मारायला आलो नदीत, हा मला दिसले इथं मासे होते. तर या मित्राला जरा अनुभव घ्यायचा होता की कसे इकडे मासे पकडतात काय. तुझं गाव कोणतं बोललं? तुळजापूर ना? तुळजापूरचा आहे या. त्याला कोकणात येऊन हे कोकणाचं सर्व बघायचं होतं, कोकणात काय आहे, काय होळी काय असते, कशी असते. तर तो फर्स्ट टाईम कोकणात आला आहे. तर आम्ही कालच आलो होळीला, होळीसाठी. तर आता दोन दिवसानंतर होळी आहे. तर होळीचा ह्याच्या पुढचा व्हिडिओ हा होळीचा असेल. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.